विविध कृषी योजना यापूर्वी लकी ड्रॉ पद्धतीने देण्यात येत होत्या. मात्र आता या पद्धतीला पूर्णपणे बंद करून प्रथम अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांनाच या योजनाचा फायदा मिळणार आहे. या बदलामुळे शेतकऱ्यांसाठी अधिक पारदर्शकता आणि सोय निर्माण होणार आहे. पावसाने दिलेल्या दिलासानंतर शेतकरी आता आपल्या लाडक्या सर्जा राजाच्या साज सजावटीला रमलाय. तर बैलपोळा सणाच्या तयारीसाठी कालपासूनच राज्यातील अनेक आठवडी बाजारपेठा शेतकऱ्यांनी अक्षरशः फुलवून टाकल्यात. अतिवृष्टीमुळे राज्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात एका गोठ्यातील तब्बल 50 म्हशींचा मृत्यू झालाय. देशांतर्गत बाजारात साखरेचे दर वाढत असल्या कारणामुळे यंदा सरकारनं दिलेले 10 लाख टन साखर निर्यातीचे उद्दिष्ट पूर्ण होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जुलै महिन्याच्या मध्यापर्यंत सुमारे 6.5 ते 7 लाख टन साखरेची निर्यात झाली आहे. शेतकऱ्यांना आसमानी संकटासमवेत मानवनिर्मित संकटांना सामोरं जावं लागत असूनही आज शेतकऱ्यांमुळे राष्ट्र प्रगती साधताना दिसते, असं मत मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय. कापड निर्यात सुरू राहण्यासाठी केंद्र सरकारनं कापूस आयातीवरील 11% शुल्क 30 सप्टेंबरपर्यंत काढलंय. त्यामुळे कापसाची आयात विक्रमी पातळीवर पोहोचणार आहे. संततधार पावसामुळे बालाघाटवरील लिंबगणेश व पंचक्रोशातील शिवार पाण्याखाली गेलं असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर फुलोऱ्यापासून शेंगा लागण्याच्या टप्प्यात असलेलं सोयाबीन, मूग, उडीद आदी पिकं पूर्णपणे पाण्यात बुडाली आहेत. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसामुळे 10 लाख एकरवरील पीक पाण्याखाली गेल्यानं 2 दिवसांमध्ये नुकसानीचे पंचनामे केले जाणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.